Shri Swami Samarth महाराज एक अद्वितीय अद्भुत अवतार, जे आजही आपल्या भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. पण एक प्रश्न कायम मनात येतो, आपण स्वामींची पूजा नेमकी कधी आणि कशी करावी? या प्रश्नाचं उत्तर आहे गुरुवारी. पण का गुरुवारच का निवडावा आणि त्या दिवशी पूजा करताना कोणते नियम, भावना आणि मंत्र पाळावेत? आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांची गुरुवारी पूजा करण्यामागील आध्यात्मिक कारण, विधी आणि त्याचे चमत्कार आणि फायदे. चला जाणून घेऊया गुरुवार का महत्त्वाचा आहे. गुरु आणि गुरुवार यांचा संबंध. गुरु म्हणजे प्रकाश, दिशा आणि ज्ञानाचा स्रोत. गुरुवार म्हणजे गुरूंना समर्पित दिवस. दत्त संप्रदाय व गुरुवार. स्वामी समर्थ हे स्वयं दत्तगुरूंचे अवतार आहेत, त्यामुळे गुरुवार त्यांच्या उपासनेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. गुरुवारी पंचतत्व शक्ती. हे दिवस विशेष आध्यात्मिक उन्नती, मार्गदर्शन आणि संरक्षणासाठी उपयुक्त मानला जातो. चला जाणून घेऊया गुरुवारची पूजाविधी. घर स्वच्छ करून पवित्र करा. पिवळे वस्त्र परिधान करा. हे श्री गुरूंचा आवडता रंग आहे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती पिवळ्या फुलांनी सजवा. दीप लावा, विशेष तिळाच्या तेलाचा दिवा. पुष्प अर्पण करताना ओम श्री स्वामी समर्थाय नमःचा जप करत राहा. स्वामींची आरती आणि स्तोत्र म्हणावे. विशेष स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणावे. प्रसाद केळ, साखर किंवा दूध. गुरु प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विशेष गुरुवारी उपवास करणं किंवा एक वेळ जेवण करणं हे स्वामींच्या कृपेचं द्वार उघडू शकतं. आता जाणून घेऊया पूजेचे फायदे आणि अनुभव. मनशांती, अडचणीचं निरसन, मानसिक समाधान, कार्यसिद्धी, घरगुती कलह शांत होणे, दैवी संरक्षण, नकारात्मक शक्तींमधून मुक्ती. हजारो भक्तांचे अनुभव, जसे की कोणीतरी नोकरी मिळवली, कोणीतरी वाईट व्यसनातून बाहेर आला, कोणाची इच्छा पूर्ण झाली. Shri Swami Samarth महाराज हे केवळ एक देव नव्हे, तर एक अनुभव आहे. गुरुवारी त्यांची पूजा केल्यास फक्त आशीर्वाद नाही, तर आपल्या आयुष्याचं रूपांतर होऊ शकतं. स्वामी म्हणतात, भक्तांनी श्रद्धा ठेवावी, मी पाठीशी उभा आहे. चला या गुरुवारपासून आपण ही दिव्य पूजा सुरू करूया आणि तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला स्वामींच्या कृपेने मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशीच पवित्र आणि प्रभावी माहिती आपण पुढे आणू शकू. जय जय श्री स्वामी समर्थ.